मी ते सगळं दादाला सांगणं योग्य वाटलं नाही. तेव्हा दादानं मला सांगितलं, अदिती, काल मी नशेत होतो. मी मानतो की मी चुकीचं होतो, कारण आपण भाऊबहीण आहोत, म्हणून कृपया मला माफ कर. आणि ती फक्त एक चुंबनच तर होती, त्याचा काहीच अर्थ नव्हता. दादाच्या बोलण्यावरून मी विचार करायला लागले की चांगलंच झालं की दादाला काही आठवत नाही की काल रात्री आपल्या दोघांमध्ये काय झालं होतं. यासाठी मी देवाचा आभार मानला की सुदैवाने दादाला काही आठवत नाही, कारण तो नशेत होता. तसं आपलं रक्ताचं नातं नाही, हे खरं आहे, पण दादासमोर असं उभं राहिल्यावर मला वाटायला लागलं की आता मी माझ्या भावनांवर नियंत्रण ठेवू शकणार नाही, कारण मी कमकुवत होत होते. आपण एकमेकांसाठी जे काही अनुभवत होतो ते आपल्याला विसरावं लागेल, असं मी विचार करायला लागले, कारण मी माझ्या आईबाबांना दुखवू इच्छित नव्हते, कारण त्यांनी मला नेहमीच आपल्या सख्ख्या मुलीप्रमाणे मानलं होतं, म्हणून आपण हे नातं पुढे नेऊ शकत नव्हतो. यानंतर विवेक दादा काहीही न बोलता तिथून निघून गेला. त्याच्या जाण्यानंतर मी माझे डोळे बंद केले आणि एक दीर्घ श्वास घेतला आणि मग म्हणाले, देवाचा आभार आहे की मी दादाला ते सगळं सांगण्यापासून स्वतःला थांबवू शकले. मी विचार करायला लागले की आपल्याला ही सत्यता स्वीकारावी लागेल की आपण जरी रक्ताच्या नात्याने जोडलेले नसू तरी समाज आणि कुटुंबाच्या दृष्टिकोनातून आपण भाऊबहीणच आहोत, आणि जर आता आपण कोणतंही नातं निर्माण केलं तर आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला खूप दुःख होईल. दुसऱ्या दिवशी रॉकीनं मला डिनर डेटवर बोलावलं. जेव्हा मी तिथे पोहोचले तेव्हा त्यानं मला फुलांचा एक सुंदर गुलदस्ता दिला. रॉकी खूप चांगला माणूस आहे, शांत, समजूतदार आणि शिकलेला. तरीही मी अनेकदा त्याला दुर्लक्षित केलं आहे, त्याच्या भावनांना समजून घेतलं नाही, पण त्यानं कधीच कोणतीही तक्रार केली नाही. आम्ही जेवण करत असताना तेव्हा विवेक दादा आणि अंजली त्या रेस्टॉरंटमध्ये आले. त्यांना पाहून मी विचार करायला लागले, इतक्या साऱ्या रेस्टॉरंट्समधून त्यांनी नक्की याच रेस्टॉरंटमध्ये जेवायला यावं का? जेव्हा रॉकीनं त्यांना पाहिलं तेव्हा तो थोडा अस्वस्थ झाला. आता आम्ही सगळे एकाच टेबलवर बसलो होतो, जेणेकरून एकमेकांच्या भावी सासूसासऱ्यांना जाणून घेण्याची संधी मिळेल. मला अजिबात बरं वाटत नव्हतं.
पण मी माझ्या चेहऱ्यावर हास्य ठेवलं, कारण मला इच्छित नव्हतं की रॉकी किंवा अंजलीला काही विचित्र वाटावं. मी सगळा वेळ रॉकीसोबत प्रेमाने वागले. मी सगळा प्रयत्न केला की विवेक दादा मला पाहू शकेल की मी आता सुखी आहे, की माझ्या आणि रॉकीच्या दरम्यान सगळं ठीक चाललं आहे, कारण मला इच्छित नव्हतं की त्यांना वाटावं की मी अजूनही आपल्या दोघांमधल्या त्या रात्रीच्या गोष्टीचा विचार करत आहे. जेवण संपल्यानंतर चित्रपट पाहण्याची आमची योजना झाली. आम्ही सिनेमाला गेलो आणि मी सिनेमागृहात माझ्या डोळ्यांनी पाहिलं की अंजली कशी विवेक दादाच्या खांद्यावर झुकली होती आणि तेव्हा सिनेमातील दृश्यात वीज चमकली, तेव्हा अंजलीनं हलकेच दादाच्या गालावर चुंबन घेतलं. हे पाहून मला खूप जळजळ झाली, पण मी स्वतःला थांबवलं. तसंही मला जळण्याचा कोणताच अधिकार नव्हता आणि ते सगळं चुकीचंही होतं. संध्याकाळ संपली, पण माझं मन अजूनही जड होतं, कारण मी विचार करायला लागले की जेव्हा आपण नसतो तेव्हा अंजली कदाचित दादाच्या आणखी जवळ असेल. चित्रपट संपल्यानंतर जेव्हा आम्ही कारने घरी जात होतो तेव्हा रॉकीनं मला विचारलं, सगळं ठीक आहे का? मी खोट बोलले, हो, सगळं ठीक आहे. यावर तो म्हणाला, तू चित्रपटादरम्यानही शांत होतीस आणि आता तू थकलेली दिसतेस, काय झालं, काही अडचण आहे का? यावर मी बहाणा करत म्हणाले, थोडी थकले आहे, अभ्यासाच्या तणावामुळे, कारण ग्रॅज्युएशनचा काळ थोडा अवघड आहे, वर्गाचे प्रोजेक्ट्स खूप कठीण आहेत. हे ऐकून रॉकी म्हणाला, जर कशाची गरज असेल तर मला सांग, चला आता लवकर घरी जाऊया, जेणेकरून तुला थोडा आराम मिळेल. यानंतर तो ड्रायव्हिंगवर लक्ष केंद्रित करायला लागला आणि मी आतून स्वतःवर लज्जित वाटत होते. रॉकी खरंच खूप चांगला माणूस आहे आणि मी अजूनही विवेक दादाला माझ्या मनातून काढू शकत नाही. घरी पोहोचल्यानंतरही माझं मन अस्वस्थ होतं, कारण मला झोप येत नव्हती. मी रात्रभर करवट बदलत राहिले. तेव्हा दारावर हलकीशी ठोठाव झाली. मी चकित होऊन दार उघडलं तर तिथे विवेक दादा होता. तो माझ्या खोलीत शांतपणे आत आला आणि दार बंद केलं. मी घाबरत विचारलं, दादा, तुम्ही आजही नशेत आहात, कृपया इथून जा, नाहीतर कुठे आईबाबा पाहतील. यावर दादा म्हणाला, ते झोपले आहेत अदिती. मग दादानं हळूच सांगितलं, पण आता मला यापेक्षा जास्त सहन होत नाही. आता.
मी जे अनुभवतो आहे ते सगळं थांबवू शकत नाही. असं म्हणून दादानं मला मिठी मारली. मग त्यानं माझ्या ओठांवर चुंबन घेतलं. मी स्वतःला सोडवण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो माझ्यापेक्षा खूप जास्त ताकदवान होता. मी बेडवर पडले आणि तो माझ्यावर आला. त्याचं वजन इतकं होतं की मी हलूही शकत नव्हते. मी हळूच म्हणाले, दादा, कृपया थांबा, हे सगळं बरोबर नाही. मी असं म्हणताच त्यानं माझ्या चेहऱ्यावर पुन्हा चुंबन घेतलं आणि म्हणाला, अदिती, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, खूप जास्त. हे ऐकून माझी विचारशक्तीच जणू संपली आणि मीही बहकायला लागले. असं वाटत होतं की जे पाप आहे, जे चुकीचं आहे, ते सगळं विसरून द्यावं, कारण मी स्वतःशी लढून लढून थकले होते. मला हेही माहीत होतं की मला त्याच्यावर खूप प्रेम आहे, म्हणून आता मी सगळं लुटवायला तयार होते. मी स्वतःवरचा नियंत्रण गमावायला लागले होते. तेव्हा माझा फोन वाजला. फोनचा रिंग ऐकून मला असं वाटलं की जणू कोणी मला झटका देऊन होशात आणलं. मी पूर्ण ताकदीनं स्वतःला त्याच्यापासून वेगळं केलं आणि उभं राहिले. मग मी माझे कपडे ठीक केले आणि पटकन फोन उचलला. तो रॉकीचा कॉल होता. कॉल उचलताच तो म्हणाला, अदिती, मी आईला हॉस्पिटलमध्ये आणलं आहे आणि मी एकटा आहे. त्याच्या आवाजात घबराट होती. मला माहीत होतं की त्याला माझी गरज आहे. मी तात्काळ माझे कपडे उचलले आणि बाथरूममध्ये जाऊन स्वतःला ठीक केलं आणि मनातल्या मनात देवाचा आभार मानला की पुन्हा एकदा मी स्वतःला थांबवू शकले आणि पुन्हा एकदा त्या पापापासून स्वतःला वाचवू शकले. रात्र असूनही मी एकटीच घरातून बाहेर पडले आणि थेट हॉस्पिटलला पोहोचले. तिथे गेल्यावर कळलं की रॉकीच्या आईला अटॅक आला होता, पण वेळेवर उपचार झाल्याने जीव वाचला. जरी त्यांच्या शरीराचा अर्धा भाग लकवाग्रस्त झाला होता आणि आता त्यांना पूर्ववत होण्यासाठी सेराफिम नावाच्या थेरपीची गरज होती. मी काही दिवस रॉकीसोबत राहिले, त्याच्या आईच्या काळजीत त्याला साथ दिली. मला माझ्या पहिल्या चुकीचा खूप पश्चाताप होता आणि आता मी तीच चूक पुन्हा करणार होते. सुदैवाने रॉकीचा फोन आला, नाहीतर पुन्हा एकदा मी तीच चूक पुन्हा केली असती, जी कदाचित क्षम्यही नव्हती. असो, आता घरी विवेक दादा माझ्याकडे नजर चोरायला लागला होता. जेव्हा जेव्हा आमचा सामना व्हायचा तो मला दुर्लक्ष करायचा. कदाचित तो त्या रात.
रीच्या गोष्टीला अजूनही विसरू शकला नव्हता, जेव्हा आपल्या दोघांमध्ये काहीतरी चुकीचं होणार होतं, जरी यापूर्वी ते घडलं होतं, पण हे फक्त मला माहीत होतं, दादाला नाही. अनेक आठवडे असेच निघून गेले. एकदा विवेक दादा माझ्या खोलीत आला आणि म्हणाला की त्याला माझ्याशी मोकळेपणाने बोलायचं आहे. बोलण्यादरम्यान त्यानं सांगितलं, अदिती, त्या रात्रीसाठी मला माफ कर. जेव्हा मी तुझ्या खोलीत आलो होतो, मी दारूत होतो आणि स्वतःला थांबवू शकलो नाही. मला कळत नाहीये आपल्या दोघांमध्ये नेमकं काय चाललंय. तुला रॉकीबरोबर पाहिलं की माझ्या मनात जळजळ होते. मला तुला त्याच्यापासून हिसकावून घ्यावंसं वाटतं, पण मला हेही माहीत आहे की हे चुकीचं आहे. जेव्हा मी शुद्धीवर असतो तेव्हा स्वतःला थांबवतो, पण दारू पिल्यावर सगळं विसरतो. अदिती, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि मला हेही माहीत आहे की हे चुकीचं आहे, पण हीच सत्य परिस्थिती आहे. मी गप्प उभी राहून भैयाच्या बोलण्याकडे कान देत होते. मला काही बोलण्यासारखं उरलं नव्हतं, कारण मी सुद्धा त्याच्यावर आधीपासूनच प्रेम करत होते. मला काही कळत नव्हतं की काय बोलावं. थोडा वेळ गप्प राहिले, मग म्हणाले, भैया, जेव्हा मी माझ्या प्रेमाची कबुली दिली होती तेव्हा जर तूही तुझ्या मनातलं सांगितलं असतंस तर कदाचित मी तुला नकार देऊ शकले नसते, पण तू माझ्यापासून अंतर का ठेवलंस आणि तेव्हा तू माझ्या आयुष्यातून दूर का गेलास आणि आता जेव्हा मी दुसऱ्याची झाले आहे तेव्हा तू परत का आलास आणि तुझ्या प्रेमाची कबुली का दिलीस? मी भैयाला विचारलं, तू मला आधी का नाही सांगितलंस की तूही माझ्यावर प्रेम करतोस? यावर विवेक भैया हळूच म्हणाले, कारण तेव्हा मला स्वतःलाच कळत नव्हतं की तुझ्यासाठी माझ्या मनात ज्या भावना आहेत त्या प्रेम आहे की काही वेगळं. मी स्वतः खूप गोंधळलेला होतो. त्यात लोक आपल्याला भाऊबहीण म्हणून पाहायचे आणि मला अजिबात नको होतं की आईबाबा आपल्यामुळे त्रासले जावेत. विवेक भैयाच्या या गोष्टी ऐकून मी म्हणाले, मग भैया, आता हे सगळं का करतोयस? सोशल मीडियावर पोस्ट टाकतोयस जसं तुला अजूनही मीच हवी आहे, पण आता खूप उशीर झाला आहे. भैया, तुझीही एक गर्लफ्रेंड आहे आणि माझाही कोणी आहे. यावर भैया म्हणाले, अदिती, जेव्हा तू रॉकी बरोबर प्रेमानं बोलतेस तेव्हा मला खूप जळजळ होते, माझं मन खूप दुखतं.
मला अजिबात बरं वाटत नाही. अदिती, मग भैया पुढे म्हणाले, मी आता सगळं स्पष्ट करू इच्छितो. अदिती, मी आई आणि बाबांशी बोलणार आहे आणि अंजलीशीही नातं तोडणार आहे. मग तरी तू माझं प्रेम स्वीकारशील ना? यावर मी म्हणाले, भैया, तरीही आपण दोघं जर एकत्र आलो तर रॉकी आणि अंजलीशी न्याय होईल का? कारण ते दोघं खूप चांगली माणसं आहेत, त्यांनी आपल्याला कधी दुखावलं नाही. पण आपण त्यांना आपल्या आयुष्यात आणून फक्त दुःखच देणार आहोत. मला आता कळलं आहे की आपण दोघं एकमेकांवर खरं प्रेम करतो, तरीही मला ती खरी खुशी वाटत नाहीये. कदाचित कारण आपण रॉकी आणि अंजलीचा आपल्या स्वार्थासाठी वापर करतोय. माझं बोलणं ऐकून विवेक भैया म्हणाले, अदिती, तू असं कसं बोलतेस? आपण हे सगळं मुद्दाम तर केलं नाही ना? असो, सोड, फक्त योग्य वेळ येऊ दे, मी याबद्दल आईशी बोलणार आहे. असं म्हणून विवेक भैयानं मला घट्ट मिठी मारली. मी गप्प उभी होते, पण काही बोलू शकले नाही. तेव्हाच त्यानं माझ्याशी पुन्हा तसंच वागायला सुरुवात केली जसं तो आधी वागायचा, पण यावेळी भावासारखं नाही, तर एका बॉयफ्रेंडसारखं, जो माझ्यावर खूप प्रेम करायचा. मला सुद्धा भैयाच्या जवळ असण याचा अनुभव छान वाटत होता, म्हणून मी भैयाला नकार देऊ शकले नाही आणि आम्ही दोघं हळूहळू बोलू लागलो. असंच बोलत बोलत खूप वेळ झाला. माझा श्वास जलद होऊ लागला आणि मी लाजेनं लाल झाले. तेव्हा भैयानं हलकेच माझा चेहरा वर उचलला आणि हळूच म्हणाला, कसं वाटतंय माझ्या जीवाला? मी पण काही कमी नव्हते. मी खट्याळपणे हसत म्हणाले, किती वेळ वर ठेवणार भैया? यावर भैया हसत म्हणाले, तूच ठेव ना, जिथं ठेवायचं तिथं. मी संकोचत म्हणाले, अरे भैया, मला भीती वाटते. यावर भैया म्हणाले, अदिती, यात भीती कसली? तुझ्या मना प्रमाण आत जा किंवा बाहेर, हे तुझ्या हातात आहे. भैयाची इतकी प्रेरणा ऐकून मी माझ्या डाव्या हातानं भैयाचा हात पकडला आणि हळूहळू दाबायला सुरुवात केली. भैया बिछाण्यावर बसले होते, तेव्हा अचानक मागे होऊन झोपले, पण मीही थांबले नाही. थोडा वेळ असंच दाबल्यानंतर मी त्यांचा हात खाली केला. मग मी त्यांना बिछाण्यावर झोपवलं आणि हळूहळू त्यांच्या पायांना पकडून वर चढायला लागले. भैया मलाच टक लावून पाहत होते. जेव्हा माझी नजर त्यांच्यावर गेली तेव्हा मी लाजले आणि म्हणाले, भैया, डोंगर खूप मोठा आहे, त्यामुळे आता.
पुढची चढाई मला जमणार नाही.
तूच स्वतः.
पहा, असं म्हणून मी बाजूला झाले. तरीही मी आता स्वतःला थांबवू शकत नव्हते. तेव्हाच भैयानं डीप फ्रीझर उघडला आणि स्ट्रिंगची बाटली त्यात ठेवली, पण बाटली नीट बसत नव्हती. त्यामुळे भैयानं ती जबरदस्तीनं फ्रीझरमध्ये अडकवली. माझ्या तोंडातून जोरात किंचाळी निघाली आणि मी जोरजोरात रडायला लागले. रडताना मी त्यांना बाहेर जायला सांगितलं. ते बाहेर गेल्यावर थोड्या वेळाने मी शांत झाले. तरीही माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण कुठेतरी माझ्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान दिसत होतं, ज्यामुळे मला खूप आनंद वाटत होता. यानंतर भैया माझी रोज काळजी घ्यायला लागले. मी बनवलेलं जेवणही खायला लागले. आता रोज हॉस्पिटलला सोडायला आणि मग घरी एकत्र यायला लागले. हे सगळं माझ्यासाठी नवीन होतं, पण मला छान वाटत होतं. फक्त या छान वाटण्यामागे एक भीतीही लपलेली होती, ज्यामुळे मला आतून वाटत होतं की माझ्या आणि विवेक भैयाच्या मध्ये जे काही चाललंय ते कुठेतरी चुकीचं आहे. एकदा आईनं मला विचारलंच, अदिती बेटा, काय ग, तू आणि विवेक पुन्हा खूप जवळ आलात. यावर मी म्हणाले, असं असतंच ग आई, लहानपणी सुद्धा आम्ही खूप जवळ होतो ना. यावर आईनं पुन्हा विचारलं, तू खरंच असंच वाटतं का की यात काही वेगळं आहे? तुझ्या मनात त्याच्याशी काहीतरी जुळलंय का? आईचं हे बोलणं ऐकून मी खूप आश्चर्यचकित झाले की आईला हे कसं कळलं. तेव्हाच आई पुन्हा म्हणाली, बेटा, मी तुझी डायरी वाचली आहे. जेव्हा तू खोलीत नव्हतीस तेव्हा मी तुझी खोली साफ करत होते. तेव्हा मला तिथं एक डायरी दिसली. मग मी त्या डायरीतलं सगळं वाचलं. आईकडून हे सगळं ऐकून माझ्या चेहऱ्यावर लाजेनं लाली पसरली. मला लाजिरवाणं वाटायला लागलं, पण मी गप्प राहिले. आई म्हणाली, तुझ्या भैयानं सुद्धा मला सांगितलं की तो तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि त्याला सुद्धा तुम्ही दोघं नेहमी एकत्र राहावं असं वाटतं. हे ऐकून मी आणखी घाबरले. मी विचार करायला लागले, माझ्या डायरीनं मलाच नुकसान केलं. घाबरून मी आईला म्हणाले, आई, मी ती डायरी लवकरच फाडून जाळून टाकेन. कृपा करून तुम्ही हे सगळं बाबांना सांगू नका. यावर आई गंभीरपणे म्हणाली, अदिती, तुम्ही माझ्यापासून काहीही लपवायला नको होतं. तुमच्या आणि विवेकच्या मध्ये जे काही चाललंय त्यात तुम्हाला खुशी नक्की मिळत असेल, पण माझ्या मते ती तुमच्या खुशीसाठी नाही.
बेटा, तुझ्या भैयापेक्षा मला तुझ्या खुशीची जास्त काळजी आहे. आई म्हणाली, मी तुमच्या दोघांच्या नात्याला समजते, पण तुला माहीत आहे की हे बरोबर नाही. तुम्ही दोघं रक्ताचं नातं नसलात तरी भाऊबहीण आहात आणि हेच सगळ्यात मोठं कारण आहे की आपण एका मर्यादेत राहायला हवं. बेटा, तुझी खुशी मला सगळ्यात जास्त प्रिय आहे, म्हणून मला नाही वाटत की तू स्वतःचं, तुझ्या भैयाचं आणि संपूर्ण कुटुंबाचं आयुष्य खराब करावंस. मी आईच्या सगळ्या गोष्टी मनापासून विचारात घेतल्या. मी विचार करायला लागले की आता मला योग्य मार्ग निवडायला हवा आणि माझ्यामुळे कोणालाही दुखवायला नको. जाताना आई मला म्हणाली, बेटा, तुमच्या दोघांमध्ये जे काही चाललंय याबद्दल तुझ्या बाबांना काहीही कळायला नको. त्यांच्यासाठी हेच बरं आहे की त्यांना काही कळू नये, कारण त्यांचं मन खूप नाजूक आहे. आईच्या या सगळ्या गोष्टी ऐकून मी विचार केला की मी किती नशीबवान आहे की मला असं कुटुंब मिळालं. आईचं प्रेम आणि समज माझ्यापेक्षा खूप खोल होती. मी आईला वचन दिलं की यापुढे मी असं काही करणार नाही ज्यामुळे मला नंतर पश्चात्ताप करावा लागेल. यानंतर मी माझ्या अभ्यासात लक्ष घातलं, अभ्यास पूर्ण केला, नर्सिंगमध्ये ग्रॅज्युएशन केलं आणि बोर्ड परीक्षा सुद्धा पास केली. मी आईबाबांना एक गोष्ट सांगितली, आईबाबा, मला आता माझं आयुष्य माझ्या पद्धतीनं जगायची परवानगी हवी, म्हणून मला हॉस्पिटलच्या जवळ एक असा अपार्टमेंट हवाय जिथं मला रोज येण्याजाण्याचा त्रास होणार नाही आणि मला पुन्हा ती परिस्थिती पुन्हा सामोरी जायला नको जी याआधी घडली होती. आई माझ्या बोलण्याचा अर्थ समजली की मी काय म्हणायचं. यानंतर मी हॉस्पिटलच्या जवळच्या एका वेगळ्या अपार्टमेंटमध्ये राहायला लागले. तिथं आई आणि बाबा मला भेटायला यायचे, पण विवेक भैया कधीच आले नाहीत, कारण आईनं त्यांना त्यांच्या शपथेवर थांबवलं होतं. आता मला आईचं बोलणं समजलं, कारण जर आम्ही आमचं नातं पुढे नेलं असतं तर हे सगळं खूप गुंतागुंतीचं झालं असतं. मग आम्ही कदाचित त्यातून बाहेर पडू शकलो नसतो. मी माझं पूर्ण लक्ष कामावर लावलं, ओव्हरटाईम करायला लागले जेणेकरून माझं मन दुसऱ्या गोष्टींकडे जाणार नाही. पण जेव्हा मी कधी एकटी असायचे तेव्हा माझं मन पुन्हा भैयाच्या त्या बोलण्याची आठवण करायला लागायचं. मी स्वतःला भैयाच्या आठवणीत सामील करायचे, पण जेव्हा रॉकी मला भेटायला यायचा आणि माझ्यासोबत असायचा तेव्हा मला वाटायचं की मी त्याच्यावर तितकंच प्रेम करावं जितकं मी कधी भैयावर केलं होतं. मला वाटायचं की कदाचित हेच माझा भैया विवेक सुद्धा करत असेल, कारण तो नेहमी त्याच्या गर्लफ्रेंड अंजलीबरोबर सुट्ट्यांवर बाहेर जायचा. हे सगळं मला आई सांगायची. तो बाहेर जायचा आणि काही दिवस एकत्र घालवायचा. हे सगळं ऐकून मी सुद्धा विचार करायचे की कदाचित हाच योग्य मार्ग आहे जेणेकरून आम्ही दोघं आपापल्या मार्गावर विचार करू शकू. एकदा मला कळलं की विवेक भैयानं अंजलीला लग्नासाठी प्रपोज केलं आहे. त्यावेळी माझ्या मनात खूप जळजळ आणि दुःख झालं, पण मी विचार केला कदाचित हेच बरं आहे. जर त्याने लग्न केलं तर कदाचित माझ्या मनाची धडधड सुद्धा शांत होईल. आईनं माझ्याशी बोललं आणि सांगितलं की विवेकनं सांगितलं की तो कधीही आपल्या जबाबदाऱ्यांपासून पळणार नाही आणि मला सुद्धा घरी बोलावलं आहे. आता त्यानं अंजलीला कायमचं निवडलं आहे, कारण ती गरोदर आहे. त्यामुळे आता त्याला आपली जबाबदारी पार पाडावी लागेल. आई म्हणाली की आता त्याला वाटतं की आपण दोघंही एकत्र राहावं जेणेकरून कुटुंब सुखी राहील. हे ऐकून मला खूप दुःख झालं की आता भैया कायमचं दुसऱ्याचे झाले, पण आईनं जे सांगितलं ते खरंच सांगितलं, कारण माझं मन सुद्धा याच गोष्टीची इच्छा करत होतं की शांत आणि सुखी कुटुंब असावं. मी कधीच नको व्हायचं की आईबाबा कधी दुखी व्हावेत किंवा तुटावेत. मी विचार करायला लागले की आता माझं आयुष्य पुन्हा रुळावर कसं आणावं. एकदा विवेक भैयानं मला हाक मारली. मी त्यांच्या आणि अंजलीच्या लग्नाच्या निमंत्रण पत्रिकेची तयारी करत होते. मी विचारलं, तुला काय हवंय भैया? यावर भैया म्हणाले, तुला समजावण याची गरज नाही अदिती, मी फक्त इतकंच सांगू इच्छितो की एकदा अंजलीनं मला तिच्या मित्रांच्या पार्टीत घेऊन गेलं होतं. त्या पार्टीत मी इतकं प्यालो की मला काहीच सुध राहिली नाही. मग पुढे तुला माहीतच आहे की मी काय करतो. अशात अंजली गरोदर झाली. म्हणून आता मी फक्त इतकंच सांगणार आहे अदिती, आपण स्वार्थी बनू शकत नाही, कारण जर आपण हट्ट केला तर खूप लोक दुखी होतील. म्हणून अदिती, तू स्वतःला सांभाळ. यावर मी माझे अश्रू लपवत म्हणाले, भैया, मी सुद्धा नाही व्हायचं की माझ्या येणाऱ्या पुतण्या किंवा पुतणीला बाबा नसावेत, म्हणून तू अंजलीला मनापासून स्वीकार.
आणि तुझ्या आयुष्यात नेहमी सुखी राहा भैया. असं म्हणून मी भैयाला मिठी मारली आणि म्हणाले, विवेक भैया, जे काही झालं ते आपण विसरतो, पण फक्त या जन्मासाठी आपण भाऊबहीण राहू. पुढच्या जन्मात मी तुझी बायको बनू इच्छिते आणि हेच माझ्यासाठी पुरेसं आहे. हे मंजूर आहे ना भैया? कारण मी तुझ्यावर खूप प्रेम करते, पण या जन्मात मी तुला मुक्त करते. यावर विवेक भैया हसले आणि वचन दिलं की पुढच्या जन्मात आपण नक्की आपलं प्रेम लग्नापर्यंत नेऊ. यानंतर विवेक भैया आणि अंजलीचं लग्न झालं आणि जेव्हा ते मंडपात बसले, अंजलीची मांग भरीत होते, तेव्हा हे पाहून मला माझे अश्रू थांबवणं खूप कठीण गेलं. म्हणून मी तिथून उठून बाहेर निघाले. रॉकी बाहेरच उभा होता. मला रडताना पाहून त्यानं विचारलं, तू का रडतेस अदिती, तुला काय झालं? यावर मी म्हणाले, काही नाही रॉकी, हे आनंदाचे अश्रू आहेत. माझ्या भैयाचं लग्न होतंय ना. यावर रॉकी म्हणाला, हे तर होणारच होतं एक दिवस अदिती, आणि ब्र झालं, आता आपला मार्गही मोकळा आहे, समजलं? रॉकीनं मला हलकेच चिडवत म्हटलं, आता आपणही पुढे जायला हवं. सांग ब्र, तू म्हणशील तर याच मंडपात मी तुझी मांग भरेन. मी रॉकीचं बोलणं कापत म्हणाले, रॉकी, आता नाही, आपलं लग्न यापेक्षाही शानदार पद्धतीनं होईल. मी रॉकीला वचन दिलं की मी त्याच्यासाठी एक चांगली जोडीदार होईन आणि कधीही त्याला दुखवणार नाही, कारण विवेक भैयासाठी माझं प्रेम आता एक बंद पान बनलं होतं. आणि मी ती डायरीसुद्धा जाळून त्या गुपिताचा अंत केला, जेणेकरून माझं आणि विवेक भैयाचं गुपित कोणालाच कळू नये. काही वर्षांनंतर मी आणि रॉकीनही आमचं कुटुंब बनवलं आणि मग आम्हाला दोन मुलं झाली. तिकडे विवेक भैया आणि अंजलीला तीन मुलं झाली. मी मानते की सुरुवातीला विवेक भैयासाठी माझ्या मनात एक खास भावना होती. कदाचित ते माझं पहिलं प्रेम होतं, निष्पाप, नाजूक आणि मनापासून जुळलेलं. पण परिस्थिती काही वेगळी होती. घरच्यांनी जेव्हा माझ्या जन्माच्या वेळी मला दत्तक घेतलं, तेव्हापासून विवेक भैया आणि माझ्यातलं नातं भाऊबहिणीचं बनलं. तरीही आम्ही दोघं हे समजत होतो की आमच्यात काय आहे, पण आम्ही त्या भावनांना मनातच दाबून ठेवलं, कारण काही नाती समाजानं नाही तर परिस्थितींनी बनतात. वेळ निघून गेला. विवेक भैया आणि अंजलीनं एक सुखी आयुष्य निवडलं आणि मी सुद्धा माझ्या जीवनसाथी म्हणून रॉकीसोबत एक नवीन अध्याय सुरू केला. रॉकी एक चांगला नवरा आहे आणि आमची मुलं माझं विश्व आहे. मी त्यांच्यासोबत सुखी आहे, समाधानी आहे. पण कधी कधी जेव्हा रात्रीच्या शांततेत भूतकाळ दार ठोठवतो, तेव्हा मनाच्या एका कोप्यात विवेक भैयाच्या त्या आठवणी अजूनही जिवंत सापडतात, ज्याची मला ना तक्रार आहे ना काही इच्छा, फक्त एक शांत भावना आहे जी अजूनही हसते. आम्ही दोघांनी शांतपणे एक वचन दिलं होतं, जर हा जन्म आपला झाला नाही तर पुढच्या जन्मात आपण नक्की एकमेकांचे होऊ, नवरा बायको बनून, कोणत्याही अडथळ्याशिवाय. कदाचित याच विचारानं मी आज माझं वर्तमान पूर्ण प्रामाणिकपणे जगत आहे, कारण खरं प्रेम फक्त मिळवण्यात नाही, तर निभावण्यातही असतं. तर मित्रांनो, ही होती माझी कहाणी, एक अधुरं प्रेम, एक पूर्ण जीवन आणि पुढच्या जन्माची आशा. तर मित्रांनो, ही होती आपली आजची छोटीशी कहाणी. तुम्हाला ही कहाणी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर याला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. पुढेही अशाच रोमांचक कहाण्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही आमची कोणतीही कहाणी मिस करणार नाही. धन्यवाद.